तो त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढेल, कारण AI माणसानेच बनवलंय. त्यामुळे जोपर्यंत AI माणूस बनवत नाही तोपर्यंत सगळं ठीक आहे. जेव्हा तो तेही बनवायला लागेल तेव्हा अवघड. अभिनयाचं माझ्यावरती कधीच दडपण येत नाही. कुठलीही भूमिका असू देत, कशाही प्रकारची असू देत, कधीच माझ्यावरती दडपण येत नाही. अभिनयावरती येतं की अरे हा मला साकारणार आहे.
<laughs>
गाडी निर्माण केली माणसांना लवकरात लवकर प्रवास करून एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी, पण त्या गाडीने जितक्या लोकांचे जीव घेतले हे आपल्याला कुठे माहित होतं की गाडी हे पण करेल.
नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच सोनी मराठीवरती तू भेटशी नव्याने ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या मालिकेतूनच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत सुबोध दादा आणि शिवानी. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
मस्त मस्त.
मस्त.
किती एक्साइटमेंट आहे, एक आगळी वेगळी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे, काहीतरी एक नवीन गाभा, त्यामध्ये तंत्रज्ञान देखील नवीन. किती एक्सायटेड आहात हे सगळं नवीन नवीन गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी?
नवीन कामाची एक्साइटमेंट असतेच ना. आणि मग ते कुठलंही काम असू देत, मालिका, चित्रपट, नाटक, कुठलंही पहिल्या प्रयोगाचं जे दडपण असतं नाटकाच्या, ते दडपण पहिल्या भागाचं असतं, ते रिलीजच्या दिवशीचं असतं. त्यामुळे दडपण म्हणण्यापेक्षा ती पोटात असं एक काहीतरी होतं ना, काहीतरी छातीत धडधडतं की हा, ऑफकोर्स येतात, कारण पहिला भाग आणि पहिल्या आठवड्यातले पाचही भाग लोक कशा पद्धतीने त्या भागांकडे बघणार आहेत, त्यांना कसे वाटणार आहेत, त्यांना कामं कशी वाटणार आहेत, त्यांना गोष्ट कशी वाटणार आहे, सगळ्या गोष्टींचं एक हुरहुर असते, एक उत्सुकता असते की लोक कसं त्याला रिॲक्ट करतायत.
आज तर बटरफ्लाय.
त्यामुळे ती असतेच, ती जाऊच शकत नाही.
शिवानी, तू काय सांगशील?
खूप जास्त एक्साइटमेंट आहे, खूप जास्त. कारण अशा प्रकारची भूमिकाच मी पहिल्यांदा करतेय. कॉलेजमधली मुलगी आणि त्यात कॅन्टीनमध्ये काम करणारी आहे, सुबोध सर आहेत सोबतीला आणि गोष्ट खूप वेगळी आहे, मजेशीर आहे. त्यात गोष्ट भूतकाळात आणि आत्ताच्या काळात घडतीये, त्याच्यामुळे तेव्हाचे धागेदोरे, तेव्हा काय असेल नक्की, सो हे सगळंच आत्ता आहे. आणि AI असल्यामुळे मलाही आत्ता म्हणजे ॲक्च्युली प्रोमो पाहिल्यानंतर जी बाकीच्या प्रेक्षकांची एक काय म्हणतात त्यांची जी रिॲक्शन होती तीच रिॲक्शन माझीही होती. त्याच्यामुळे मला सुद्धा तेवढीच एक्साइटमेंट आहे की हे कसं दिसणार आहे आणि किती लोकांना आवडणार आहे वगैरे.
ज्यावेळेस आम्ही प्रोमो पाहिले ना, त्यावेळेस मी तर प्रोमोच्या प्रेमात होतो. म्हणजे ज्यावेळेस कळलं की एवढा यंग सुबोध दादा, म्हणजे खरं तर तो आम्हाला लाजवलंयस की आम्ही आता पण असे नाही दिसत आहे जेवढा तू आता तिथे दिसतोयस. काय सांगशील ज्यावेळेस कळलं की AIचा वापर करण्यात येतो आणि जेव्हा तू हा फर्स्ट लुक तुझा बघितला त्यावेळी काय काय आठवलं आणि नेमकी त्यावेळेसची फिलिंग काय होती?
नाही, फारच म्हणजे एकतर असं काहीतरी घडू शकतं याची कल्पनाही नव्हती ना. म्हणजे VFX मध्ये असं नाही घडू शकत. VFX मध्ये माणसं इतके नाही बदलू शकत. आपण म्हणजे अनेक हिंदीमधले स्टार्स मला माहिती आहे VFX ने त्यांचे सिक्स पॅक्स वगैरे दाखवतात, पण इतकं आमूलाग्र बदल की 30 वर्ष 35 वर्ष तुम्ही मागे कसे दिसत होतात इतकं नाही घडत.
तर ते AI मध्ये घडल्यानंतर पहिल्यांदा आधी अरे वा, म्हणजे तंत्रज्ञान कुठे गेलंय याच्याविषयीचं आधी कौतुक, भीती, आपलं पुढे काय घडणार याची चिंता, <laughs> या सगळ्याच गोष्टी एकाच वेळेस जाणवल्या. पण अद्भुत केले काम. म्हणजे सोनीच्या टीमचं कौतुक की त्यांनी खूप मेहनत घेऊन एक काय म्हणतात ना, एक सरप्राईज पॅकेज या सिरियलच्या माध्यमातून लोकांना देत आहे.
पण खूप गोड दिसतोस दादा तू, म्हणजे तो आताही गोड दिसतोच आहे, पण त्यावेळेसचा सुबोध दादा आम्ही तर नव्हतो, पण आता आम्हाला बघायला मिळालाय. बरं, मंजिरी मॅमची आणि मुलांची काय रिॲक्शन होती ज्यावेळेस त्यांनी, म्हणजे स्पेशली मंजिरी मॅमनी ज्यावेळेस त्यांनी यंग सुबोध बघितला?
खूपच आनंद. म्हणजे तर पाहिला होता, मुलांसाठी पहिल्यांदा बघत होते, त्यांनी फोटो बिटो पाहिले होते माझे तेव्हाचे, पण असं पहिल्यांदा लाईव्ह बघत होते, त्यामुळे त्यांना असं झालं एकदम की अरे हे काय घडतंय आपल्यासमोर.
शिवानी, तू काय सांगशील ज्यावेळेस कळलं की सुबोध दादा आपल्या बरोबर आहे ॲज आपला पार्टनर, आणि त्यामध्ये पण यंग सुबोध दादा आणि मग इथे अभिमन्यू प्रोफेसर वगैरे सगळं करताना ज्यावेळेस कळलं की आपल्याबरोबर सुबोध दादा आहे, त्यावेळेस किती दडपण आलेलं खरं तर?
ॲक्टर म्हणून खूप दडपण आलेलं, कलाकार म्हणून मला खूप आनंद वाटत होता आणि माझ्या आजूबाजूला प्रत्येकाची रिॲक्शन बघण्यासारखी होती. कारण जेव्हा मी घरच्यांना सांगितलं तेव्हा त्यांचं असं होतं की खरं करशील ना, जमेल ना <laughs> वगैरे अशी. आणि जेव्हा म्हणजे थोड्या काळानंतर ज्यावेळेस पहिला प्रोमो आल्यानंतर ॲक्च्युली जेव्हा माझ्या मित्रमैत्रिणींना कळलं, तर माझ्या मैत्रिणी इतक्या एक्सायटेड होत्या, कारण त्यांचं असं झालं की वाव, यंग सुबोध भावेंसोबत रोमॅन्स वगैरे करायला मिळणार. सो असं प्रत्येकाची वेगळी वेगळी रिॲक्शन होती आणि त्याच्यामुळे मला अजून मजा येत होती की वाव, हे सगळं करायला खरंच मस्त वाटणार आहे आपल्याला. आणि दडपण येणार साहजिक आहे ते, पण ती एक रिस्पेक्टफुली भीती आहे असं वाटतं, म्हणजे असायलाच पाहिजे, तरच मी कामावर आणखीन माझ्या कामावर मी काम करू शकेन.
बरं, मैत्रिणींनी खूप जास्त अशी खिचडी मनातल्या मनात फुलवली असेल की आता शिवानी सुबोध दादा बरोबर हे सीन असतील त्यांचे किंवा असं असेल, भूतकाळात अशा गोष्टी घडलेल्या असतील, म्हणजे तिथं एक्साइटमेंट आहेच. पण मला तुम्हाला विचारायचं आहे की कॉलेजच्या मुलांबरोबर ज्यावेळेस काम करत होतात, किती सपोर्टिव्ह होती ती सगळी गोष्ट, आणि त्यावेळेस कॉलेजमध्ये काम करताना तुमचे कॉलेजचे दिवस तुम्हाला किती आठवले?
ते पोरं पण ते जवळपास मला असं वाटतं ते सगळे नाटकातनी आलेली मुलं आहेत, त्यामुळे ते सगळेच मस्त काम करणारे आहेत आणि भयंकर एनर्जेटिक आहेत. माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये मी म्हटलं तसं मी नाटकांच्या पलीकडे कॉलेजमध्ये पाहिलेलंच नाही आहे. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की जर मला परत जायला सांगितलं ना, तर आता नाटक सोडून मी कॉलेज एन्जॉय करायला जाईन, जे मी अजिबातच नाही केलं.
खरंय, खरंय.
हां,
बरं, माही आताचा आणि त्यावेळेसचा सुबोध दादा तुझ्या यंग एज मधला, कॉलेजमधला किती साम्य किंवा किती डिफरन्स?
तो कॉलेज एन्जॉय करायला गेला होता ना, मी नाटक एन्जॉय करायला गेलो होतो.
हां.
<laughs> त्यामुळे त्याला जो वेळ होता मुलांमध्ये जाण्यात, मिसळण्यात, हा डे तो डे, मुलांमध्ये जाऊन त्यांचं सगळे प्रॉब्लेम सोडवण्यात. आमच्यासाठी नाटकातलेच प्रॉब्लेम इतके होते की हे नाटक कसं करणार आता, बापरे हे नाही झालं ते नाही झालं, तर ह्याच्या पलीकडे कॉलेजमध्ये काही लक्षच नव्हतं.
बरं सुबोध दादा, AI तंत्रज्ञानाचा वापर आपल्या मालिकेमध्ये झालाय म्हणून हा खास प्रश्न आहे की जसं AI तंत्रज्ञान उपयोगाचं आपल्याला ठरतंय, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं की जसं ते उपयोगाचं आहे तसा त्याचा तोटा देखील असू शकतो, कारण का नाण्याच्या दोन बाजू असतात असं आपण नेहमीच म्हणतो. तर काय एक एक तोटा वाटतोय की जो भीषण असेल?
सगळ्याच टेक्नॉलॉजीचं आहे, पण ते काय AIचं नाही आहे. म्हणजे गाडी निर्माण केली माणसांना लवकरात लवकर प्रवास करून एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी, पण त्या गाडीने जितक्या लोकांचे जीव घेतलेत हे आपल्याला कुठे माहित होतं की गाडी हे पण करेल, ऍक्सिडेंट्स पण होतील, माणसं मरतील, हे कुठे माहिती होतं. पण तरी लोक गाडीने प्रवास करतायत आणि त्याचं प्रोडक्शन वाढत चाललंय. तसंच AIने काही लोकांच्या पोटावरती नक्की पाय येणार आहे, पण माणूस हुशार आहे, तो त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढेल, कारण AI माणसानेच बनवलंय. त्यामुळे जोपर्यंत AI माणूस बनवत नाही तोपर्यंत सगळं ठीक आहे. जेव्हा तो तेही बनवायला लागेल तेव्हा अवघड आहे.
तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की आपल्या पिढीने एस्पेशली सोशल मीडियावर AIचा खूप दुरुपयोगच बघितलेला आहे कायम, पण आपण त्या गोष्टीचा चांगलाही वापर करू शकतो आणि हे या मालिकेतनं आम्ही म्हणजे काय म्हणतो सोनीची अख्खी टीम दाखवायचा प्रयत्न करते, मग छानच गोष्ट आहे त्याच्यामुळे.
आणि खरं तर खूप कौतुक आहे सोनीच्या टीमचं, काहीतरी वेगळा प्रयोग छोट्या पडद्यावरती होतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही आता ते पाहून आम्हाला आणखी जास्त आनंद होतोय. बरं मला तुला विचारायचं आहे की at a same time Mahi साकारताना जो यंग आहे आणि तो प्रेमात पूर्णपणे बुडालेला आहे आणि at a same time Abhimanyu professor सांभाळताना किती दडपण आलेलं आणि किती ती द्विधा मनस्थिती होती?
अभिनयाचं दडपण नाही येत माझ्यावर.
ओके, हां.
अभिनयाचं माझ्यावरती कधीच दडपण येत नाही. कुठलीही भूमिका असू देत, कशाही प्रकारची असू देत, कधीच माझ्यावरती दडपण येत नाही. अभिनयावरती येतं की अरे हा मला साकारणार आहे,
<laughs>
माझ्यावरती नाही. मी जास्त कम्फर्टेबल असतो, जितका श्वास घेताना मी कम्फर्टेबल असतो तितकं मी काम करताना कम्फर्टेबल असतो.
पण असं नेमकं काय घडलेलं त्यावेळेसची परिस्थिती? आता हे तर मला माहिती आहे की तुम्ही एवढं खुलवून मला सांगणार नाही आहात आता. येस.
नाही, झालं आता किती दिवस
विचारू
<laughs> आणि हां, आम्ही एक्सायटेड आहोत त्यासाठी की म्हणजे लवकरात लवकर 8 जुलैपासून येस ती यावी आणि कंटिन्यू आम्हाला ते सगळं पाहायचं आहे.
राहिलंय? हो, 4-5 म्हणजे.
बरं मालिका आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, कसे फीडबॅक वगैरे सोशल मीडियावरती तुम्हाला आले?
उत्साही आहेत लोक, खूप पॉझिटिव्ह आहेत, एक्साइटमेंट आहे लोकांमध्ये. त्यामुळे हे बघ, मला असं वाटतं की जेव्हा जोपर्यंत लोक मालिका बघत नाहीत ना तोपर्यंत काही नाही. जेव्हा ते मालिका बघतील आणि त्याचे फीडबॅक देतील तेव्हा तो खरा फीडबॅक.
करेक्ट. हे गोष्ट आहे की खूप जास्त एक्साइटमेंट आहे लोकांमध्ये. आणि मुळात म्हणजे मला असं वाटतं की जी थोडी आत्ताच्या जनरेशनची लोक आहेत, फॉर एक्झाम्पल माझा भाऊ जो जेनझीज आपण म्हणतो ना, सो ते लोक फार नाही मालिका बघत खरं सांगायचं तर, पण त्यांच्यामध्ये सुद्धा एक्साइटमेंट आहे. कारण माझा भाऊ माझ्या आधीच्या शोजना तो सुरुवातीचा काही काळ बहिणीचा शो दिसतीये म्हणून बघायचा, पण आता त्याचं नाहीये. AI मुळे किंवा ओव्हरऑलच जे काही एक माहोल क्रिएट झालाय त्याच्यामुळे ही लोकं पण खूप एक्सायटेड आहेत आणि त्यांना सुद्धा ती बघायची उत्सुकता आहे. I think ही खूप भारी गोष्ट आहे.
येस, आणि खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी बोलून. लवकरच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मालिकेला प्रेक्षकांचं खूप जास्त प्रेम मिळावं आणि तुमची देखील भूमिका लोकप्रिय व्हावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.